माता रमाई स्मारक ते चैत्यभूमी हे शांतता मार्च निघत असताना या शांतता मार्चमध्ये सर्व आंबेडकरी यांनी यांनी सहभाग घ्यावा अशी तमाम वरेकर बांधवांच्या वतीने आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येते. आपण सर्व बाबासाहेबांची लेकरं असताना या मार्चमध्ये शांततेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. पोलिसांना त्यांच्या पद्धतीने सहकार्य करायचं आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानाचा सन्मान करणारे आपण लेकरं आहोत. त्यामुळे या शांततेमध्ये दोन दोनच्या लाईनीनेच आपण पुढे पुढे सरकायचं आहे. जे पुरुष वर्ग पुढे आहेत त्यांनी कृपया करून महिला वर्गांच्या मागे जायचंय अशी आपल्याला वारंवार या ठिकाणी आम्ही विनंती करतोय. बाईक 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 सुद्धा जर मागे गेले तर कृपया जाऊ दे, बाईक पुढे जाऊ दे, चालेल, ठीक आहे. महाबोधी महाविहार मूर्ती आंदोलन समन्वय समिती वरळी या समितीच्या माध्यमाने भारतीय बौद्ध महासभा बौद्ध पंचायत समिती या आंबेडकर आंबेडकरी विचाराच्या संघटना यांच्या माध्यमाने वरळीतील सर्व आंबेडकरवादी विचाराचे तरुण तरुणी, पुरुष, महिला यांच्या माध्यमाने महाबोधी बुद्धविहार हे मोठं झालंच पाहिजे. या अनुषंगाने अखंड भारतामध्ये शांतता मार्चचे आयोजन होत असताना वरळीमध्ये आपल्या सर्व आंबेडकरी विचाराच्या माध्यमाने या रॅलीचं आयोजन झालेलं आहे. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये शांततेत सहकार्य करायचं. प्रत्येकाने दोन दोनच्या लाईनीमध्ये पुढे सरकायचं. माता रमाई स्मारक ते चैत्यभूमी अशी ही रॅली जाणार आहे. गोवा सरकार आणि केंद्र सरकार यांचा जाहीर निषेध करण्यासाठी अखंड भारतामधून अशा अनेक रॅल्या बौद्ध समाजाच्या माध्यमाने आणि बाबासाहेबांना देशाला मानणारे लोक त्यांच्या माध्यमाने आपण सर्व डॉक्टर आंबेडकरांची लेकरं या देशाला भारताला बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे आणि संविधानाचा सन्मान करणारे आपण लोक आहोत. आपण सर्व.
आज वरळीत बघितलं बरं वाटतं.
हो दादा नमस्कार, जय भीम.
हॅलो, हां सर, काय नाव सर आपलं?
संतोष पवार.
काय म्हणता आज रॅलीबद्दल? महाबोधी महाविहार रॅली आहे, त्यांच्याबद्दल काय तुमचं मागणी वगैरे सांगा जरा.
महाबोधी महाविहार याचं जे आंदोलन चालू आहे या संदर्भामध्ये आज या ठिकाणी माता रमाबाई स्मारक वरळी येथून आपल्या दादर चैत्यभूमीपर्यंत जी महारॅली निघाली आहे याच्यामागे उद्देश असा आहे की जे महाबोधी महाविहार जे आहे याची याचा जो ताबा आहे या बौद्धांकडे असायला पाहिजे आणि यासाठी संपूर्ण बौद्ध समाज एकवटून संपूर्ण भारतभर नव्हे तर जगभर हे आंदोलन सुरू आहे आणि या पद्धतीचं आंदोलन संपूर्णपणे अतिशय कायदेशीर पद्धतीने चालू आहे. आजही या ठिकाणी अतिशय आपल्याला पाहायला मिळेल की मोठी रॅली या ठिकाणी निघताना दिसते आहे आणि संपूर्ण बौद्ध समाज एकवटून याला एक मोठं आंदोलनाचं स्व स्वरूप आलेलं आहे, आपण पाहत आहे. तर त्या पद्धतीने ही जी मागणी आहे, ही जी आपल्याला दिसते ही मागणी जी आहे ही निश्चितपणे ही बौद्धांची पूर्ण व्हायलाच पाहिजे असं अट्टहास बौद्धांचा आहे आणि तो निश्चितपणे पूर्ण व्हायला पाहिजे. मी शासनाकडे पण यासाठी मागणी करतो की या ज्या मागणींचा विचार त्यांनी करावा आणि ह्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. या महारॅलीमध्ये आता जी रॅली निघत आहे ही महाबोधी महाविहार याच्या मुक्तीकरिता ही जी रॅली निघाली आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं मोठी रॅली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर जे सम्राट अशोकांचं जे नाटक गाजतं आहे आणि त्या नाटकामध्ये सम्राट अशोकांचे जी भूमिका बजावत आहेत ते अतिशय दिग्गज कलाकार प्रितेश मांजळकर हे आपल्याबरोबर आहेत आणि तेही या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचं जे सम्राट अशोकांचं जे नाटक आहे याचा बॅनरसुद्धा या ठिकाणी बनवला आहे, आपल्याला पाहायला मिळतो आहे हा बॅनर. आणि त्यांचं नाटक आज जवळपास वीस प्रयोग सोळा सोळा प्रयोग झालेले आहेत आणि याही पुढे प्रबोधनाचा उद्देश त्यांचा आहे. तर मी या ठिकाणी प्रितेश मांजळकर यांना या आजच्या या रॅलीबद्दल बोलण्याचा मी त्यांना विनंती करतो.
नमो बुद्धाय, जय भीम.
अतिशय सुंदर अशा ह्या रॅलीचं आयोजन झालेलं आहे. वरळी ते चैत्यभूमी अशा या रॅलीचा मार्ग आहे आणि खरं आहे की जो मुद्दा आपल्या समाजाने हातामध्ये घेतलेला आहे आणि यावेळेस दिसतं आहे की पूर्ण स्तरातून या आंदोलनासाठी आपल्याला पाठिंबा मिळत आहे. जागोजागी गावागावामध्ये, शहरा शहरांमध्ये या संदर्भातल्या या समर्थनार्थ रॅली निघत आहेत. कारण महाबोधी महाविहार जे आहे ज्याच्यावरती ब्राह्मणांनी कब्जा करून ठेवलेला आहे, तर हे विहार संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, ही मागणी अगदी रास्त आहे. त्याचबरोबर आपली आणखी एक मागणी अशी असली पाहिजे की जे चक्रवर्ती सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी सहस्त्र स्तूप निर्माण केले होते या भारतामध्ये बुद्धिझमच्या प्रसारासाठी, तर ते स्तूप देखील कुठे गायब झालं हे शोधण्याकरता एक समिती गठीत केली पाहिजे आणि या समितीने शोधलं पाहिजे की हे सगळे स्तूप कुठे गेले, जेणेकरून आपला हा जो एक जागतिक वारसा आहे, हा जो आपला एक समृद्ध इतिहास आहे या भारताचा तेवीसशे वर्षांपूर्वीचा, तो प्रकाशामध्ये येईल आणि मग हे महाबोधी महाविहार ताब्यात तर येईल बौद्धांच्या आणि इतर जी मंदिरं म्हणून जी ढापली गेली आहेत, जी विहारं होती खरी तर ती देखील विहारं आपल्या ताब्यामध्ये येतील आणि या अख्ख्या भारताला कळेल की या भारताचा इतिहास जो आहे हा अख्खाच्या अख्खा इतिहास बौद्धमयच होता. हा हा अख्खा भारत एकेकाळी बौद्धमय झालेला होता आणि म्हणून हे सगळे चौऱ्याऐंशी सहस्त्र स्तूप इथे अशोकांनी उभारलेले होते. तर या आंदोलनास देवानंद प्रिय अशोक या टीमचा संपूर्ण पाठिंबा आहे. महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त झालंच पाहिजे आणि याचा संपूर्ण ताबा जो आहे तो बौद्धांकडे असलाच पाहिजे, अशी या मागणीमध्ये सामील होण्याकरता मी या रॅलीमध्ये सामील झालेलो आहोत. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. Maitree यूट्यूब चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. जय भीम, जय भीम, जय भीम. गॅप पडलाय, गॅप पडलाय, मध्ये गॅप पडलाय.
कहाँ से स्टॉप करना है? बरोबर. बरोबर.
अरे आपल्या इथे पोरं आहेत का?